यूट्यूब चॅनल सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण आहोत प्रतिभाताई चेतन शिंदे, ज्येष्ठ नेते फलटणचे सुभाषभाऊ शिंदे यांच्या त्या शोषा आहेत. साधारणपणे आपण जर बघितलं सुभाषभाऊंचं योगदान तर खूप मोठं तालुक्यामध्ये आहे. ज्येष्ठ नेतृत्व फलटणमधलं होतं आणि त्यानंतर पक्षाची जी धुरा आहे त्या प्रतिभाताई सांभाळल्या आहेत. नमस्ते ताई, तुमचं प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्ते. धन्यवाद.
आज तुम्ही इतके दिवस राजकारणामध्ये आता जबाबदारी घेतलेली आहे पक्षाची, कसं वाटतं तुम्हाला आता?
छान वाटतंय. अं, भाऊंच्या नंतर राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या लोकांशी, ग्रामीण भागातल्या लोकांशी जुळता येतं, त्यांच्या समस्या जाणून घेता येतात, त्याच्यामुळे चांगलं वाटतंय काम करताना.
समस्या जाणून घेतात. ओके, म्हणजे तुम्ही एकंदरीत आनंदी आहात कामामध्ये आणि समाजकारण राजकारण करताना तुम्हाला त्याचा निश्चितपणे आस्वाद घेता येतोय, लोकांशी संपर्क जो आहे तो तुमचा वाढलेला आहे.
नक्कीच.
आणि आता विधानसभेच्या अनुषंगाने जर बघितलं की आता तुमचीच सत्ता आलेली आहे.
हो.
हा, एक महिला म्हणून राजकारणामध्ये जर बघितलं तर फलटणमध्ये एक चेहरा जो आहे तरुण वयामध्ये दिसत नाही, परंतु तुम्ही एवढ्या लहान वयामध्ये एवढ्या मोठ्या पक्षाची जबाबदारी घेतलेली आहे, तर थोडंसं अवघडल्यावानी नाही होतं तुम्हाला?
खरं तर तसं बघायला गेलं तर मी या घरात आल्यापासून एक संस्कार म्हणा की एक विचार म्हणा भाऊंच्या रूपाने आम्हाला मिळत गेला आणि भाऊंचं धडाडीचं काम करणं आम्ही बघत आलेलो आहोत, त्यामुळं तशी अडचण फारशी आली नाही. फक्त भाऊ नाहीत त्याच्यामुळं थोडासा एक आशीर्वाद किंवा एक मोठा माणूस आपल्यासोबत नाही ती एक कमी जाणवते, नाहीतर आमच्या लोकांचं सगळ्याच आम्हाला साथ चांगली आहे.
ओके, साथ चांगले आहे, भाऊंची उणीव जाणवते, पदोपदी त्याची आठवण पण येते आणि आम्हाला येते, कारण भाऊंचा जो स्वभाव आहे, भाऊंचं जे नेतृत्व होतं ते सर्वसमावेशक, सर्वसामान्यातलं नेतृत्व होतं आणि आम्ही सुद्धा अगदी जवळून भाऊंना बघितलेलं आहे.
जाणवते.
त्याच्यामुळे त्यांची निश्चितपणे आठवण, स्मरण आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना त्यांची आठवण जरी काढली तरी स्फुरण आपल्याला चढतं तिकडे. मी सुद्धा त्यांच्याच जवळचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे मला त्याची जाणीव आहे. आता येणाऱ्या काळामध्ये महिला राजकारणी म्हणून तुमची काय भूमिका असेल तालुक्यात?
नाही, मी एक पक्षाची एक संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोन एक कार्यकर्ती म्हणूनच स्वतःला बघते. त्याच्यामध्ये मी जे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे फक्त फार ग्रामीण भागामध्ये फार जास्त आपल्याकडं समस्या आहेत.
समस्या आहे.
शहरामध्ये बऱ्यापैकी सुविधा लोकांना उपलब्ध असतात, त्यांचे प्रश्न वेगळे असतात. ग्रामीण भागातले प्रश्न जास्त मोठे असतात आणि त्याच्यामध्ये मग स्त्रियांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न तर आहेतच, पण बऱ्याचदा ज्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं तसं स्त्रियांचे असतील आणि मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, तर या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून काम करण्याचा, ग्रामीण भागात जास्त काम करण्याचा आमचा विचार.
ओके, मानस आहे तुमचा. आता चेतन भैया तर तुमच्या अगदी खांद्याला खांदा किंवा तुम्हाला संपूर्णपणे साथ देतातच, परंतु तालुक्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर आता झेडपी पंचायत समिती किंवा नगरपालिकेची निवडणुका असतीलच, तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः एखाद्या पदावरती इच्छुक असाल का?
नाही, अजून तसं काही विचार आपण केलेला नाही.
अशा तसा विषय नाही नाही.
पण आपलं मुख्य ध्येय हे आहे की आपल्याला लोकांसाठी काम करायचं आहे, ग्रामीण भागातल्या माणसांसाठी काम करायचं आहे. बाकीचे पुढच्या गोष्टी होतच राहतील.
हा, पण सत्तेशिवाय शहाणपण नाही हा विषय आहे. त्याच्यामुळे जर सत्ता हातात असेल तरच लोकांची कामं प्रभावीपणे करता येतात. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा म्हणजे ग्रामीण भागातले कार्यकर्ते असो, सर्वसामान्य असो, एक महिला म्हणून तुमच्याकडे एखादं नेतृत्व जे आहे ते उदयास येण्यासाठी सर्वांचा सकारात्मक दृष्टिकोन आहेच. आणि सर्वसामान्य कुटुंब जे आहे, मध्यमवर्गीय कुटुंब आहे, त्यातून तुम्ही आहात.
हो.
असे काही नाही की बाबा खूप मोठ्या एकदम प्रस्थापित घराण्यातनं आहात, तर तुम्ही सर्वसामान्यातलं सर्वसामान्य नेतृत्व असताना सुद्धा सर्वसामान्यांचेच प्रश्न सोडवायचा विचार करताय, ही एक सकारात्मक बाब आहे बाब आहे. त्याच्यामुळं तुमच्या हातामध्ये एखादं पद असणं हे लोकशाहीला साजेसं असलंच पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला नेमकं कुठल्या पदासाठी अनुरूप बघताय?
माझं जे माझे नेते आहेत, आमच्या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत माननीय श्री दादा, त्यांच्या विचाराने किंवा ते आम्हाला जे आदेश देतील किंवा जी संधी देतील त्याप्रमाणे आम्ही नक्की काम करू.
विचाराने देतील त्या निश्चित ताई, तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी आपण बोललात त्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचे.
Thank you.
धन्यवाद.